पण गाण्याची टीम आहे. या टीमने बरीच गाणी आपल्याला दिली आहेत, आपण त्यावर नाचलोय, रील्स बनवल्या आहेत आणि दोन कमाल सिंगर आहेत. तर मला वाटतं गाण्यांची मैफिल आपल्याला सुरू करायची होती ना मगाशी.
नक्कीच नक्कीच आवडेल.
करूयात.
केवल दादापासूनच सुरुवात करूया.
आम्ही सगळे असे एकत्र गातो किंवा हा ती थोडी धमाल झाली.
हो हो हो. ते जरा तर
कोणतं?
कुठल्या गाण्याने सुरुवात करूयात बोला सगळे.
कोणतं गाणं? आई सोनाली पासून सुरुवात करूयात मला असं वाटतं.
आमचं तर ठरलेलं अंताक्षरी खेळू, म्हणजे सगळेच गातील.
चालेल.
चालेल, कर मग सुरुवात.
बोला.
सोनालीपासून आपण अंताक्षरी सुरू करतोय.
काय गाऊ? पदर गाऊ आणि मग शेवटी जे येईल तिथून अंताक्षरी.
चालेल चालेल.
कोणाचा नंबर येतात तुझ्यानंतर? लेफ्ट साइड ना?
तू यू.
नाही, असं लेफ्ट असं होतं ना ते क्लॉकवाईज.
नाही नाही, आपणच आपण सगळेजणच हे करूया ना गाणे.
अच्छा ठीक आहे, कोणी जो ज्याने अं, ज्याला येईल तो सुरू करेल.
ज्याला येईल ते.
ओके ओके, मस्त, येस.
चल, ग्रेट.
हो, वाऱ्यावर उडतो पदर बाई, फिरतीच आले तुफान र. वाऱ्यावर उडतो पदर बाई, फिरतीच आले तुफान र.
र.
र र र. माझा बघा कलर गेला साईडला त्या गाण्याच्या ह्याच्यात. <laughs> मला वाटतं हीच ट्रिक आहे हिची, डिस्ट्रॅक्शन.
अरे ना,
काय रे ना?
र.
र वर.
रमया
हे हे लहानपणीचे ना अंताक्षरीचे गाणी.
टिपिकल अंताक्षरी, टिपिकल अंताक्षरी.
पण आपण किती प्रो झालो ना गाण्यांच्या बाबतीत तरी अंताक्षरी म्हटलं की तीच गाणी आठवतात ना.
ते नाही का? तीच गाणी येतात
हो, तीच गाणी आठवतात, तीच गाणी आठवतात.
तर र वरून कोण गातंय?
प्रशांत गातोय ना?
र वरून मला नाही आठवत गाणी. थांब जरा.
निक.
मी खूप वाईट आहे.
हा, र वरून.
र वरून गाणं.
रफ्ता रफ्ता होले होले दिल को चुराया तूने, को
दिल को
को तो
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 पता
पता ही ना चला.
पता ही ना चला.
आलं.
चला एवढंच येतं.
चला.
ल ल का?
होले होले जादू चलाया तूने, दिल को तो पता भी ना चला. आता काय लाल दुपट्टा करणार?
हो.
ल आलं ना?
दुसरं का नो लाल दुपट्टा.
ल वरून
लका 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 लका. ओके, ते त त पासून आहे ना ते.
ल वरून प्रशांत दादा गातो.
ल वरून लंबी
वाटलंच मला, वाटलंच मला.
चार दिन. नाही नाही. मला ऍक्च्युली गाणी नाही कळत. अं, लक्षात नाही.
गाण्याची सुरुवात कर सोनाली आणि
गाणी नाही कळत.
कोण म्हणतो गाणं?
गाणी नाही लक्षात आहे असं म्हणायचं होतं त्याला पटकन.
गाणीच नाही कळत बाई. अच्छा, लक्षात.
हा, म्हणजे आठवत नाही असं म्हणतो.
लो चली मैं
वा वा वा.
अपने देवर की, बोला रे. लो.
अपने देवर की बारात लेके लो चली मैं.
टंग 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 टंग.
टंग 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 लो चली, तेच येणार आहे. लो चली मैं माँ.
मग
आता केवल दादा गाणार आहे फायनल.
म- म-
सांगा, सजेस्ट करू शकता तुम्ही.
नीक.
मेरे ढोले.
सुन मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, मेरी चाहते तो फिजा में बहेंगी, जिंदा रहेंगी होके फना. तननन तुम तनन तुम तनन तुम तनन तुम तान धीरे तान धीरे धीरे ना
मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना.
ना.
वा, मला असं वाटतं अनुश्री खूप मनापासून फक्त पंती रंगवते, तर न वरून तिने
नाही, मला गाणी नाही येत. गाणं गाणं नाही येत मला.
तू सुरुवात कर, आपल्याकडे दोन आहेत खास
काय काय अक्षर आहे? काय
न,
न.
न.
निकची पंती झाली आहे ऑलमोस्ट.
काय <laughs> नाईस नाईस, मस्त आहे.
चांगलंच आहे.
न वरनं गाणं म्हण.
न वरून न वरून भाई.
खरं तर ज्यांनी आपल्याला इतकी छान छान गाणी दिली आज त्यांना गाणी सुचत नाहीयेत.
कारण आम्ही पंती रंगवण्यात मग्न आहोत.
आज
कामच तसं दिलंय.
खूप वर्षांनंतर असं काहीतरी करायला मिळालं म्हणजे खूप वर्षां आठवत पण नाही असं कधी. आ- आता तर ब्रश आणि कलर घेतला म्हणजे.
हा.
ना तुम जानो ना हम, ना तुम जानो ना हम, क्यों चलती है पवन, क्यों चलता है मन,
क्यों
पण पण ते पासून चालू होतं ना.
असं तू पण लंबी जुदाई सुरू केलंस ना.
हो, मला तेवढी माहिती आहे.
ते पण बिछड़े अभी तो हम तिकडे सुरू होत.
होऊन जाऊ देत ना हे गाणं, म्हणजे प्रेक्षक अ, काय म्हणू आपण, हे आता जे सुरू केलं होतं लंबी जुदाई सोनालीने.
गाणं?
बिछड़े अभी तो हम, बस कल परसों जीऊंगी मैं कैसे
अरे खालून कोण पंती बघणार
इस हाल में बरसों, मौत ना आई तेरी याद क्यों आई है लंबी जुदाई, चार दिनों का प्यार ओ रब्बा बड़ी लंबी जुदाई, लंबी जुदाई.
वा वा.
वा.
आणि आता आपण पाहूया की पंत्या कुठपर्यंत आल्यात कोणाच्या. सोनाली फुल अंताक्षरी मूड मध्ये. मला वाटतं स- संपत आल्यात आपल्या ह्या पंत्या रंगवण्याचा कार्यक्रम.
हो.
तर जाता जाता एखादं दिवाळीचं गाण्याने आपण शेवट करूया ना.
नक्कीच सोनाली.
दीपावली मनाई सुहानी, दीपावली मनाई सुहानी, मेरे साई के हाथों में जादू का पानी, दीपावली दीपावली दीपावली.
वा वा. झाल्या.
अशा प्रकारे आम्ही दोघांनी गाणं गायलेलं आहे. शेवटची लाईन मी गायली आहे,
गुणगुणली.
गुणगुणली. सो खरंच मजा येते खूप.